नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आता नवरात्र जवळच आलेलं आहे आणि बरीचशी आता तयारी होत आली, घराची साफसफाई पण झाली माझी. तर डे नवरात्री डेकोरेशन करायचं आहे मला. तर गणपती बाप्पांचं डेकोरेशन सुद्धा मी इथंच केलं होतं. तर ईशान्य कोपरा हा. तर आता नवरात्रीचं डेकोरेशन सुद्धा मी इथंच करणार आहे, घटाची स्थापना पण तिथंच करणार आहे. तर मी पहिलं काय करायचे, घटस्थापना आपल्या मंदिरासमोर करायचे. पण काय होतं ना, घटाची स्थापना आपल्या मंदिरासमोर केली ना तर बाकीच्या देवांना फुलं वाहताना, पूजा करताना घटाच्या वरून मला असं वाहावं व्हावं लागतं, थोडंसं उभं राहून असं. तर मला ते बरं नाही वाटत. त्यामुळे म्हटलं चला ईशान्य कोपऱ्या आपल्या हॉलमध्ये मस्त, आणि गणपती बाप्पाची स्थापना पण मी इथंच केली होती. तर नवरात्रीचं आता डेकोरेशनसुद्धा मी इथंच करते आणि गणपती बाप्पा आणि घटाची स्थापनासुद्धा इथंच करणार आहे मोकळ्या याच्यामध्ये हॉलमध्ये. तर ग नवरात्रीचं डेकोरेशन घटस्थापनेसाठी कसं करते मी अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला पण सांगते, दाखवते. तर बऱ्याचशा ताई बोलतात की तुमचं ते पूजा त्यानंतर डेकोरेशन काय असेल ते आम्हाला थोडंसं आधीच दा सांगत जा, दाखवत जा, म्हणजे आम्हाला सुद्धा त्याच्यापासून आयडिया येते. तर म्हणलं चला तुम्हाला पण आता दाखवावं. तर अगदी थोडक्यामध्ये शॉर्टकटमध्ये छोटंसं पण सिम्पल आणि सोबर डेकोरेशन कसं करते मी तुम्हाला पण दाखवते, चला. आता सगळ्या घराची साफसफाई झाली ना तर एक एक डेकोरेशन करून घ्यावं म्हणलं. हॉलचं डेकोरेशन थोडंसं, त्यानंतर आपलं हे नवरात्रीचं घ घटस्थापना करायची मला हॉलमध्ये, त्याचं डेकोरेशन, त्यानंतर मला आपलं मंदिरसुद्धा डेकोरेशन करायचं आहे. तर रोज एक एक थोडं थोडं उरकून घ्यावं म्हणलं, कारण घरामध्ये इतकं काम असतं ना, म्हणजे एक मिनटंसुद्धा मी दिवसभर असं शांत बसत नाही. सकाळपासून कामाला लागलेली असते तर संध्याकाळी झोपे अकरा बारा वाजे झोपेपर्यंत मी शांत नसते, काही ना काही काही ना काही करत राहते, कारण कामच तेवढं पुरतं मला. घरातलं काम करायचं, स्वयंपाक, भांडे, फरशी, त्यानंतर आपलं हे यूट्यूबचं काम, व्हिडिओ एडिटिंग करायचा, व्हिडिओ शूट करायचा, असे भरपूर कामं पुरतात. तर बघा हे ग्रीन नेट आणले मी डेकोरेशनसाठी, असं नाही का गार्डनमध्ये गवत असतं त्या टाईप असं. तर ते ग्रीन नेट खूप छान दिसतं बॅकग्राऊंडसाठी, त्यानंतर असं खाली टाकण्यासाठी. तर हे ग्रीन नेट पाच बाय पाचचं आणले मी आणि ते ना असं पी यू सीचे पाईप असतात ना आपले पाण्याचे पाईप, तर ते पाईप मी वरती आपलं जे कर्टनचा म्हणजे पडदे लावायचा जो रॉड असतो ना त्याला बांधून घेतलेत आणि पाईपांना मध्ये टी लावून आडवासुद्धा एक पाईप लावला आहे, म्हणजे ग्रीन मॅट आहे ना त्याला व्यवस्थित असं पॅक करता येईल. तर अशा ज्या पांढऱ्या मोठ्या क्लिप आहेत ना त्यांनी मी म्हणजे थोडे थोडे स्क्रूड्रायव्हरचे छिद्र पाडून त्या क्लिपांनी पॅक केले त्या पाईपाला ग्रीन मॅट, कारण ते ग्रीन मॅट थोडंसं जड असतं ना, म्हणलं खाली येणार नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित पॅक करून घेतलं, कारण नऊ दहा दिवस तिथंच राहणार आहे ते. तर घट मी इथंच बसवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हिरव्या याच्या ना पिवळं कलर कॉम्बिनेशन भारी वाटतं, त्यामुळे मी ग्रीन मॅटवरती आहे ना ह्या पिवळ्या फुलांच्या माळी लावून घेते, तर छान वाटेल. तर काल संध्याकाळी ना मी म्हणजे असं बसले होते, सगळ्यांचं जेवणं खावणं झाले, संध्याकाळी निवांत बसले होते.
तर मी म्हटलं डेकोरेशन करून घ्यावं आता, कारण घरात सगळं साफसफाई झालीच आहे आणि डेकोरेशन केलं की मग आपल्याला पुढं समजतं याच्यावरती काय छान दिसेन, अजून काय नाही, अजून काय डेकोरेशनसाठी लागतंय, काय आणायचं आहे. त्यामुळं म्हणलं करून घ्यावा. आणि बऱ्याचशा ताई बोलत होत्या की आधीच तुम्ही घटाची थोडीशी माहिती द्या, तर म्हणलं एक दोन व्हिडिओ पण करायचे आहेत घटस्थापनेचे, तर याच्यावरती सुद्धा डेकोरेशन जवळ करता येईल, म्हणजे बॅकग्राऊंड पण छान येईल. तर मी लागले डेकोरेशन करायला, तर माझा भाऊ बोलतो मी पण तुला करू लागतो. तर मी असं करायला लागले आणि तो पाहतो एकदम व्यवस्थित कसं करते काय करते. मग मला हाताखाली सामान पण आणून देत असतो तो. तर दोन दिवसापूर्वीच फौजी साहेबांना मी हे ग्रीन मॅट आणायला सांगितलं न आणायला सांगितलं होतं नगरवरून. तर त्यांनी हे पाच बाय पाच ग्रीन मॅट घेऊन आले होते. तर म्हणलं आता आपल्या ह्या गणपती डेकोरेशनच्या माळी पण आणलेल्या आहेत, सगळं सामान थोडंसं आहे माझ्याकडं, तर मी हे लावून घेते आणि कसं होतंय कसं नाही डेकोरेशन, म्हणजे आयडिया येते आपल्याला कसं करायला पाहिजे आणि काही कमी पडलं तर मग आणता येईल. त्यामुळे मी लवकरच डेकोरेशन करायला लागले, नाहीतर मग आपण घटस्थापनेच्या आदल्या दिवशी सगळं म्हणजे डेकोरेशन पण करायचं, घटस्थापनेचं सगळं सामान गोळा करायचं, घरातले पण कामं भरपूर असतात, वेळेला काही गडबड नको व्हायला. त्यामुळं म्हणलं आधीच डेकोरेशन करून ठेवा, मग बाकीची तयारी करायला मोकळे होते. कारण घटस्थापनेचं सुद्धा सामान गोळा करावं लागतं. नंतर माझं उपवासाचं सुद्धा, मला नऊ दिवसाचे उपवास असतात ना, तर उपवासाची तयारी, त्यानंतर घरातलं पाहावं लागतं, त्यानंतर आपलं यूट्यूबचं भरपूर काम असतं. असं म्हणजे बरेचसे विचार डोक्यामध्ये चालू राहतात. त्यामुळं म्हणलं काही विसरून जायला नको, मग आधीच डेकोरेशन करायला लागले मी. आपलं मंदिरसुद्धा डेकोरेशन करायचं राहिलं आहे अजून. असे वर्षाचे सण आहेत ना, आपण छानपैकी साजरे केले ना तर छान वाटतात, कारण आपल्या आयुष्यातलं एक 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 दिवस म्हणजे कमी होत चालला हे आपल्याला समजत नाही. त्यामुळं आपण जसा एक म्हणजे रोजचा दिवस जो येईल तो आपण ढकलत राहतो. तर असं न करता आपण प्रत्येक दिवस हा आनंदाने आणि उत्साहाने जगला पाहिजे. कारण मनुष्य म्हणजे जीवन मा ओली मातीने हजार गती म्हणतात ना, तर कधी काय होईल सांगता येत नाही. आजकाल तर आयुष्य खूप कमी झालेलं आहे. असं म्हणतात की आपण मनुष्य जन्म हा सुख भोगण्यासाठी नसतो घेतलेला, मनुष्य जन्म हा पहिल्या जन्मीचे जे काही पाप असतील ते भोगण्यासाठी, भोग भोगण्यासाठी आपण मनुष्य जन्म घेतलेला असतो. कारण हे सुखादुःखाचं चक्र आहे ना नेहमी चालूच राहतं, ते कधी बंद पडत नाही. तर त्यातून पण आपण आनंदाने जगण्याचा प्रयत्न करायचा असतो. तर छोट्याशा आयुष्यामध्ये एवढं स्ट्रगल करत मी इथपर्यंत आले, पण त्याच्यामधून मी एक शिकले, स्वतःला इतकं बिझी ठेवायचं ना की दुनियादारीचा विचार करायला आपल्याला वेळच नाही मिळायला पाहिजे, तरच आपण आपल्या आयुष्यामध्ये खुश राहू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जन्माला आला आणि पाणी वाहून मेला अशी म्हण आहे ना, तर नुसतं पाणी वाहूनच नाही मरायचं. आयुष्यामध्ये आपण जन्माला आल्याचं काहीतरी सार्थक करायचं, काही ना काही काही ना काही करत राहायचं. प्रत्येकामध्ये काही ना काही काही ना काही टॅलेंट असतो, पण ते स्वतः ओळखण्याची गरज असते फक्त. तर मी पण हाऊसवाईफच आहे, मी काही मोठी कलेक्टर नाही आहे. पण एक सांगते तुम्हाला की फौजी साहेब फौजमध्ये असताना मी फक्त आपले मुलं सांभाळायचे, घरीच राहायचे. तर विचार करून करून पार डोक्याचं भरीत व्हायची बारी यायची, एकटी एकटी राहायचे. आणि तिथून पुढं मग मी मशीन क्लास केले, ब्लाऊज शिवायला लागले. तर असं थोडंसं स्वतःला बिझी ठेवायला लागले तर एकदम छान व्हायला लागलं. म्हणजे एक कोणाचा विचार नाही, काय नाही, आपली मुलं भले मी भले. तर असं आहे, स्वतःला बिझी ठेवायचा प्रयत्न करायचा, आपण आपोआप खुश राहायला लागतो. तर मणक्यामध्ये गॅप पडल्यापासून मी ब्लाऊज शिवायचे पण सोडून दिले. त्यानंतर काय करायचं काय करायचं, घरचं आव-, घरचं आवरलं की मग थोडा वेळ राहायचा तर तो कुठं घालवायचा, मग असं सवय लागलेली बिझी राहायचं ना त्यामुळं. तर मग म्हटलं यूट्यूब चालू करायचं. तर यूट्यूबमध्ये मी, अ, माझे पहिले व्हिडिओ तुम्ही पाहिले ना, तर पहिली, पहिला आवाज ऐकला ना माझी मलाच लाज वाटते, कारण कसं बोलायचं काय बोलायचं काही सुचत नव्हतं, असं खूप दडपण यायचं. आणि मी दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहायचे ना यूट्यूबचे, तर ते असं खूप छान छान बोलायचे. मला वाटायचं की त्या छान बोलतात आणि आपली अशी इकडली नगरी भाषा मला लोकं नाव ठेवतील असं तसं वाटायचं. मग मी पण छान छान बोलायला बघायचे. पण कसं आहे ना, आपले म्हणजे ओरिजिनल ते ओरिजिनल असतं. त्यानंतर मी हळूहळू कॅमेऱ्यासमोर बोलण्याची डेअरिंग माझी म्हणजे वाढत गेली, स्टेज डेअरिंग वाढत गेली. मी असं पहिलं कॅमेऱ्यासमोर आले की मी ब्लँक होऊन जायचे. आधी खूप असं सुचायचं काय बोलायचं, पण जसा कॅमेऱ्यासमोर येईल तसं मी पूर्ण माझा माइंड ब्लँक होऊन जायचा, काय बोलायचं ते सुचायचं नाही असं व्हायचं. पण हळूहळू, अ, माझी म्हणजे कॉन्फिडंट वाढत गेला आणि मी एकदम व्यवस्थित स्टेबल झाले. आणि आज तुमच्यासमोर मी जे बोलते ना ते आमची इकडली ओरिजिनल भाषा आहे बरं का. तर, अ, बऱ्याचशा ताई मावशी मला समजून घेतात, तर आमच्या इकडली अशीच भाषा आहे, पण ते ओरिजिनल ते ओरिजिनलच, माझी भाषा अशीच असणार आहे आणि असंच राहणार आहे इथून पुढं. मी काय, अ, दुसऱ्या बोलतात ना आता, तर तसं बोलण्याचा अजिबात प्रयत्न करणार नाही आहे आणि करायचं पण नाही आपल्याला ते. काय होईल, फक्त ज्यांना आपली भाषा आवडती ते आपले व्हिडिओ पाहतील आणि नाही आवडणार ते नाही पाहणार, एवढंच होईल फक्त. तर, अ, आपल्या भाषेवर आपल्याला खरंच ग-, म्हणजे अभिमान गर्व असला पाहिजे. तर, अ, आमची भाषा ही अशीच आहे ताईंनो. तर बऱ्याचशा ताई मावशी आणि माझ्या मैत्रिणी बोलतात की तुझी जी ओरिजिनल भाषा आहे, जसं बोलती तू तसंच बोलत राहा, खूप छान आहे, अ, आम्हाला पण छान वाटतं. तर, अ, खरंच मला खूप समजून घेतात ताई मावशी सगळ्या. तर खूप छान छान कमेंट येतात सगळ्यांच्या, पण मला आहे ना वेळेला, अ, कमेंटचा रिप्लाय द्यायलाच होत नाही, कारण इतकी बिझी असते ना मी ताई मावशींनो. तर रात्रीचं बारा वाजू अकरा बारा वाजू मी असं थोडंसं निवांत झाले की मी कमेंटचा रिप्लाय देते, पण नक्की देते बरं का, उशिरा का होईना पण मी कमेंटचा रिप्लाय देत राहते. तर थोडंसं मला प्लीज समजून घेत राहा तुम्ही, असंच इथून पुढं पण अशी अपेक्षा करते. तर बघा आता माझं घर पण आवरलं आहे नवरात्रीसाठी आणि आपलं घटस्थापनेसाठी डेकोरेशन पण अगदी साधं सिंपल सोबर मी केलं आहे, तुम्ही बघू शकता. तर कलर कॉम्बिनेशन मी हिरवं, लाल आणि पिवळं असं ठेवलं आहे. तर हे कलर मला तीन आहेत ना खूप आवडतात. तर तुम्ही बघू शकता असं मी कलर कॉम्बिनेशन केलं आहे, डेकोरेशन एकदम सिंपल केलं आहे. तर हॉलमध्येच केलं आहे, त्यामुळं कसं आहे ना दरवाजातून आतमध्ये येताना उजव्याच हाताला इकडं हा ईशान्य कोपरा आहे ना, तर इथंच केलं आहे डेकोरेशन, तुम्ही बघू शकता. तर मस्त वाटते, मलाही खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर इथं जर घट बसवला ना तर किती छान वाटन. तर घटस्थापना कशी करायची, त्यानंतर अखंड दिवा कसा लावायचा, आपल्याकडे देव जर नसतील, टाक नसतील तर आपण ते, अ, म्हणजे घट बसू शकतो की नाही, हे सगळी माहिती सहित मी व्हिडिओ म्हणजे तुम्हाला करून दाखवणार आहे. तर घटस्थापनेचे व्हिडिओ मी दरवर्षी टाकत राहते, तर त्यातूनही बरीचशी माहिती माझ्या ताईंना पण मिळते. तर बऱ्याचशा ताई बोलल्या की तू आधीच व्हिडिओ टाकत जा, म्हणजे आम्हाला पण थोडीशी माहिती मिळते. तर मी घटस्थापनेचे सुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहे ताईंनो.
तर इथं डेकोरेशन केले ना आता, तर इथंच मी डे व्हिडिओ करणार आहे आपले आणि इथंच घटाची स्थापनासुद्धा करणार आहे आपली. तर बघा आता डेकोरेशन झालं आहे. तर कसं वाटलं डेकोरेशन मला नक्की सांगा. व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.